नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी होणार का, तर या संदर्भात कृषी मंत्र्यांचे नेमके कालच्या सभेतील जे काही स्पष्टीकरण आलेलं आहे तर त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की शेतकरी कर्जमाफी होणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, मुंबई मंत्रालयात गुरुवारी म्हणजे 17 एप्रिल रोजी मंत्री कोकाटे व राज्यातील शेतकरी संघटना प्रतिनिधी यांची बैठक झाली. बैठकीस अन्न व प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ, माजी आमदार व प्रहार जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष बच्चू कडू, शेतकरी संघटनेचे ललित बहाळे, शेतकरी समन्वय समितीचे अध्यक्ष भगवान बोराडे, शेतकरी संघटनेचे अर्जुन बोराडे, 938 आदिवासी विविध कार्यकारी सहकारी सहकारी संस्थेचे राज्य अध्यक्ष कैलास बोरसे व कृषी खात्याचे अधिकारी व इतर विभागाचे वरिष्ठ अधिकारी यावेळी बैठकीस उपस्थित होते. बैठकीत बच्चू कडू यांनी शेती ही रोजगार हमी योजनेअंतर्गत करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे तात्काळ कर्जमाफी करावी अशी मागणी केली. तर बघा मित्रांनो, या बैठकीमध्ये माजी आमदार बच्चू कडू यांनी या बैठकीत अशी मागणी केली की शेती ही रोजगार हमी योजनेअंतर्गत करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, त्याचबरोबर निवडणुकीमध्ये कर्जमाफी संदर्भातील जे काही आश्वासन दिलेलं होतं सरकारने तर ते मान्य करावं आणि त्यानुसार तात्काळ शेतकरी बांधवांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी त्यांनी केली. त्यानंतर शेती संबंधातील प्रलंबित प्रश्नांसाठी शेतकऱ्यांची समिती नियुक्ती केली जाणार असून ही समिती दिल्लीतील केंद्रीय कृषी मंत्री, सहकारी मंत्री यांच्याशी चर्चा करणार आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी व इतर प्रश्नांसाठी शासन स्तरावर प्रयत्न करण्यात येतील. नाशिक जिल्ह्यातील बँकेची सक्तीची वसुली 3 महिन्यासाठी पुढे ढकलण्यात आली असून याबाबत लवकरच जिल्हा बँकेचे सहकार्य तसेच पत्र देण्यात येईल. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथ शिंदे, सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्यासह इतर मंत्र्यांसमोर सकारात्मक चर्चा करून निर्णय घेण्यात येईल असे मंत्री कोकाटे यांनी यावेळी सांगितले. तर बघा मित्रांनो, की कृषी मंत्री कोकाटे यांनी विविध शेतकरी संघटनांच्या बैठकीमध्ये जी काही आश्वासनं दिलेली आहेत तर ती आश्वासनं आपण या ठिकाणी बघूया की त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भातील जो काही निर्णय आहे तर तो मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. अर्थात या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा केल्या जाईल. त्याचबरोबर शेतकरी हितासाठी आवश्यक असणारे जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यात येईल. त्याचबरोबर जिल्हा नाशिक बँकेचे जे काही कर्ज घेणारे शेतकरी आहे तर त्यांची जी काही वसुली आहे तर 3 महिन्यासाठी पुढे ढकलण्यात येईल असंही या ठिकाणी मंत्री कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर माजी आमदार बच्चू कडू यांनी अतिशय महत्त्वपूर्ण असे मुद्दे या बैठकीत मांडलेले आहे की शेती रोजगार हमी योजनेअंतर्गत करण्यात यावी, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळून जाईल आणि निवडणुकीत दिलेले जे काही आश्वासन आहे तर ती तात्काळ पूर्ण करण्यात यावी असं बच्चू कडू यांनी या बैठकीत मागणी केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण बैठक झालेली होती आणि या बैठकीमध्ये कृषी मंत्री कोकाटे यांनी जे काही महत्त्वाचे स्पष्टीकरण दिलेले आहे तर ते आपण बघितलेलं आहे. लवकरच आता केंद्रीय कृषी मंत्र्यासोबत चर्चा होईल, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा होऊन तर कर्जमाफी संदर्भात निर्णय घेतला जाईल असंही त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.